वंचितच्या माधवी जोशी यांचे मावळ मतदारसंघात खासदार श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरेंना तगडे आव्हान.
देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राज्यात इंडिया आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत पाहावयास मिळत आहे. मावळ लोकसभा निवडणुकीतही प्रचंड रंगत आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी माधवी जोशी यांना सुपूर्द करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्या पुढे तगडे आव्हान उभे केले आहे.
माधवी जोशी यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचारास दमदार प्रारंभ केलाय. लोकसभा निवडणूक जनहितार्थ आणि विकासाच्या मुद्द्यावर लढवणार असल्याचे माधवी जोशी यांनी सांगितले. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण व्हावे यासाठी व्यापक स्वरूपाची जनजागृती आणि लढा उभारणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध लोकाभिमुख जनकल्याणकारी योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असून शाश्वत आणि सर्वांगीण असा जनतेला अपेक्षित विकास करणार असल्याचे माधवी जोशी यांनी सांगितले.
विश्वास माझ्यावरती ठेवून मला आज जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विश्वास दिलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र ठरून मला ज्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, हे खरंच माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि आपल्या इकडचे मावळचे जे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा माझ्यासाठी खूप म्हणजे काय बोलता येईल आपल्याला, म्हणजे त्रास सहन केलेला आहे की एक महिला वर्ग आणि महिलांचे जे प्रश्न उचलणार आहे ती महिलाच आहे आणि तिला उमेदवारी जाहीर व्हावी ही त्यांची अपेक्षा होती आणि त्यांची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. आणि जसं तुम्ही बोलत आहात की तगडे उमेदवार आहेत, तर नक्कीच मी त्यांना आव्हान ठरेल असंच मी काम करणार आहे. कारण मी एक जिजाऊची लेक आहे, आई सावित्रीची लेक आहे आणि माता रमाईंची लेक आहे, ज्यांनी महापुरुष घडवलेले आहेत आणि त्यांनी आपल्या इतिहास घडवलेले आहेत. अशा मी मावळमध्ये आहे आणि अशा मावळमधून मी आज उमेदवारी जाहीर करते आणि उमेदवारी लढवते याचा मला खरंच अभिमान आहे. आणि स्त्री शक्ती ही किती प्रचंड असते ही मला आज दाखवून द्यायचं आहे.
सध्या सर्वत्रच बेरोजगारीची गंभीर समस्या असून रोजगार निर्माणासाठी नवे प्रकल्प आणून रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी स्थानिक पातळीवर निर्माण करण्याचा मनोदय माधवी जोशी यांनी व्यक्त केला आहे.
आज आपण बघत आहोत की फक्त मावळमध्येच नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न आहेत की जे भेडसावत आहेत सगळ्यांनाच. आता जर मावळचा वि आपण जर विचार करायचा म्हटलं तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो रोजगारी. आपल्या इथे भरपूर कंपन्या आहेत पण त्या कंपन्यांचा आपल्याला उपयोग नाही आहे. आपली मुलं एवढी शिकलेली आहेत, उच्च शिक्षित आहेत, पण त्यांचा उपयोग आपल्याला नाही होत आहे, आपल्या मुलांना नाही होत आहे. आपली बे बेरोजगारी आहे, मुलं आपली चोऱ्या माऱ्या दरोडे याच्या पाठी लागलेले आहेत. का तर नोकऱ्या नाही आहेत. शिकून करायचं काय? डिग्री आहेत, सगळं आहे, फक्त नोकऱ्या नाही आहेत. त्याच्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा उचलायचा आहे, तो म्हणजे आपली जी रे बेरोजगारी आहे ती आपल्याला हटवायची आहे. दुसरा प्रश्न आहे तो महिलांसाठी आहे, महिलांचं आरोग्य. आपल्या एरियामध्ये आपल्या एरियामध्ये बघतो आपण की आपल्या इकडे ठाकूरवाड्या, आदिवासी वाड्या, पाडे हे खूप आहेत, डोंगरावरच्या वाड्या हे पण आहेत. त्यांचा आरोग्याचा प्रश्न कधी सुटला आहे का आपल्याकडे? कधीच नाही. आत्तासुद्धा आपण बघतो की त्यांचा जर डिलेवरी झाली तर त्यांना कुठलीही सोय नाही आहे, घरच्या घरी त्यांच्या डिलेवरी होत असतात. त्यांना कुठलं आरोग्य नाही आहे, त्यांना कुठल्या गोळ्या चालू नसतात, त्यांचं कुपोषित मुलं जन्माला येतात. काही तर आत्ता मी का कालच बघितलं तर ह्या वर्षामध्ये सहाशेच्या वरती मुलं जी नव नवजात बालकं आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण? या प्रश्नांकडे लक्ष देणार कोण? दुसरे प्रश्न आहेत ते मा आपले जे आहेत पाणी, लाईट आणि रस्ते. रस्त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बेकार आहे. एखादा जर तिथून जर पेशंट गेला तर त्याची गॅरंटी देऊ शकत नाहीत असे रस्ते आहेत आपले. भीमाशंकर रोड आहे, आपलं माथेरानचं आहे, ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष देत नाही. तिथं जर दरड कोसळली एखाद्या वेळेस तर तिथं जर जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे हे जे साई काही प्रश्न आहेत ते पुढे सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
जनतेला भेडसावणारे प्रश्न, पायाभूत नागरी सेवा सुविधा निर्माण करण्यावर भर देणार असून शिक्षण, आरोग्य, रस्ते, आदिवासी वाड्यावाड्यांचा विकास, दरडग्रस्त, पूरग्रस्त गावांचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचा मानसही यावेळी त्यांनी व्यक्त केला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.